आणखीनही जसं भाषण करायला पाहिजे तसं बोलायला येत नाही, पण आदरणीय अध्यक्षांनी आदेश दिला, कसं का होईना तुला बोलावं लागेल पाच मिनिट. संघटनेत अध्यक्षानं दिलेला आदेश हा कार्यकर्त्याचा धर्म असतो आणि तो पाळावाच लागतो. अशा संघटनेमधून मी कार्यकर्ता म्हणून आलेलो असल्यामुळं मी आपल्या समोर बोलायचा प्रयत्न करतो. परभणी जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पहिल्यापासूनच एक नंबर, संघटनेत एक नंबरला आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एक नंबरला, सर्वसाधारण साधारण मतदारांमध्ये एक नंबरला आहे. मध्ये थोडं कमी जास्त झालं असेल, पण आजच्या या मेळाव्यात आपल्या सर्वांच्या उपस्थिती आपल्या नजरेत पाहिल्यानंतर नक्कीच लक्षात येतं की पुन्हा हा परभणी जिल्हा संपूर्णपणानं नंबर एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राहील हा विश्वास या निमित्तानं नक्कीच आपल्याकडे पाहिल्यावर लक्षात येईल. मी शेजारीचा, परभणीत जे चालतं ते बिडाला माहीत असतं, बिडात जे चालतं ते परभणीला माहीत असतं, नदीची बॉर्डर आहे. पण एक निश्चित आहे, मी आज आपल्या सर्वांच्या समोर आपल्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेबांचे मनापासून आभार मानेल आणि अभिनंदन करेल. यासाठी नाही की त्यांचा दहा तारखेला वाढदिवस आहे, यासाठी नाही की त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विधानसभेमध्ये भरघोस यश मिळत, यासाठी मी अभिनंदन करतोय.
की काही महिने होऊन गेले विधानसभेच्या निवडणुकीला, ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भरघोस यश मिळालं, आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दादा पुन्हा राज्याचे उपमुख्यमंत्री झाले. एकीकडे एवढं मोठं यश आलं असताना पुन्हा मिळून जिल्हाभर फिरायची, कार्यकर्त्यांशी संवाद साधायची काही गरज नाही, असे काही पक्ष आहेत. इथं आपल्या समोर एक आदर्श अध्यक्ष, सहा महिने झाले निवडणुकीला, पुन्हा कार्यकर्त्यांशी आपल्या सहकाऱ्यांशी संवाद साधण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात महाराष्ट्रात आहे. सहा महिन्यात कुठल्याही पक्षाचा सत्तामध्ये असणाऱ्या, सत्तेत नसणाऱ्या कुठल्याही अध्यक्षाचा दौरा झाला. आज तो दौरा याचसाठी होता. पुन्हा आपण सत्तेत आलो. राजेश भैया, मी आम्ही आमदार झालो. महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून यांना जायचं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक जण माझे सहकारी, त्यांना पंचायत समितीत जायचंय, जिल्हा परिषदेमध्ये जायचंय, नगरपालिकेत जायचंय, नगरपंचायतीत जायचंय.